वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. आणि गड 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 गड. वा, दंड वाजायला लागलं. हन हन, बल्ले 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 बल्ले. शबाश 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 शबाश. होक होक होक. वा, याला म्हणतात हलगे भाद्दर. थांब म्हणलं की थांबलं पाहिजे, वाजव म्हणलं की वाजवलं पाहिजे, ताल सूर जमला पाहिजे, नाहीतर महादेवाची कावड निघाल्यासारखं वाजून का उपयोग नाही. आवाज आला पाहिजे, आवाज घुमला पाहिजे, तार आणि सूर जमला पाहिजे. बाळो कदम आणि सहकारी, वडाळा तालुका, उत्तर सोलापूर जिल्हा सोलापूर, प्रशंसेस पात्र हलगेवाले. हो, कुस्ती कडला जाते. नाद करायला म्हणते कष्ट करते पहाट बसणं. शबास आहे. झाले झाले झाले, सोडा. ओके, चलो. मारोत मामा बनसोडे वस्तादचा पट्टा विजय झाला. बोला की. इन्नोसबाई पेडगावकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला. हल्दीराम यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक झालं. हल्दीराम पैलवान, शबास आहे.
हलकीच्या बाजूचे सर खाली बसा. हलकीवाले त्यांच्या बाजूचे सर खाली बसवा. पाठीमाग सारखा, पाठीमाग सारखा सगळे. हलकीच्या बाजूला जे उभा राहिले ते खाली बसा.
हलगी वाजवण्याच्या बाजूला बसलेले खाली बसतावर का? बाजूला असलेले सिट डाऊन, सरका माग. शिस्त निर्माण झाली पाहिजे. शिस्तीत कुस्तीचं मैदान चालू आहे. शिस्तबद्ध, गडबड गोंधळ कुठंच नाही. हो, कुठला आहे? मारोत मामा बनसोडे वस्ताचा पट्टा, राजे संभाजी, सॉरी, राजे मल्हारराव तालीम. राजे मल्हारराव तालमीतला पैलवान विजय झाला. मारोत मामा बनसोडे वस्ताचा पट्टा विजय संपलेल्या कुस्तीमध्ये. ओ अडगम बडगम.